Kolhapur ची जनता सुज्ञ आहे. कोण प्रत्यक्ष काम करतो आणि कोण निवडणुकीच्या तोंडावर उगवून दिशाभूल करतो हे जनता ओळखू नये. म्हणूनच गेली 15 वर्ष केलेल्या कामाची पोचपावती म्हणून पुन्हा दक्षिण मतदारसंघातील जनता आपल्या पाठीशी राहील असा विश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला. मुडशिंगी इथं गुरुवारी संध्याकाळी आयोजित मेळाव्याला दक्षिण मतदारसंघातील नागरिकांची उच्चांकी गर्दी होती. 10,000 पेक्षा जास्त महिलांनी या मेळाव्याला उपस्थित राहून पुढील खासदार धनंजय महाडिकच असतील याची प्रचिती दिली.
करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी इथं गुरुवारी सायंकाळी महिला मेळावा पार पडला. या मेळाव्याला उत्स्फूर्तपणे गर्दी झाली होती. खासदार धनंजय महाडिक यांनी या मेळाव्यात बोलताना आगामी निवडणुकीची दिशा स्पष्ट केली. गेल्या 5 वर्षात आपण केवळ विकासाच्या दृष्टीनं काम केलं. गट, तट किंवा पक्षभेद विसरून जिल्ह्याच्या विकासासाठी अहोरात्र मेहनत घेतली. वाचन, निरीक्षण आणि अभ्यास यातून संसदेत लक्षवेधी कामगिरी केली. त्यामुळं सलग 3 वर्ष संसद रत्नाचा बहुमान मिळाला. Kolhapur लोकसभा मतदारसंघातील जनतेशी सातत्यानं संपर्क ठेवला. रस्ते, समाज मंदिरं, सांस्कृतिक हॉल अशा मूलभूत सुविधांसह विमानतळ, पासपोर्ट कार्यालय, पर्यायी पूल, कोकण रेल्वेला Kolhapur जोडणं, रेल्वे स्थानकावरील सुविधा अशा अनेक दूरगामी विकासाच्या योजना कार्यान्वित केल्या. तरीही जे स्वतः not reachable असतात ते आमच्या कामाबद्दल शंका उपस्थित करतायत. घराणेशाहीच्या मुद्द्यावरून निवडणूक जिंकता येत नाही, तर प्रत्यक्ष काम केल्यानंतरच जनता प्रतिसाद देते, असे बोल मंडलिक यांचं नाव न घेता खासदार महाडिक यांनी सुनावले. Kolhapur दक्षिणमधील जनता कर्तृत्ववान नेतृत्वाच्या मागे आहे हे आजच्या गर्दीतून स्पष्ट दिसतंय असं सांगून दक्षिण मतदारसंघातील 50 हजारांचं मताधिक्य मिळणार यात शंका नाही अशी खात्री तानाजी पाटील यांनी दिली. मुडशिंगीमधील मेळाव्याला असलेली महिलांची उपस्थिती पाहता खासदार महाडिक यांचा विजय निश्चित असल्याचं भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी नमूद केलं. तर संस्कारक्षम नेतृत्व म्हणून धनंजय महाडिक हेच योग्य उमेदवार असल्याचं मंगलताई महाडिक म्हणाल्या. तानाजी पाटील यांनी बोलताना खासदार धनंजय महाडिक यांच्यासारखे विकासाचे नेतृत्व पुन्हा हवे असे सांगत गट तट बाजूला ठेवून खासदार महाडिक यांना जनताच विजयी करेल असं सांगितलं. मेळाव्याला रुपाली पाटील, दीपाताई पाटील, तामगावच्या उपसरपंच दीपाली पाटील, गांधीनगरच्या उपसरपंच रितू सावलाणी, मुडशिंगीचे सरपंच पांडुरंग कांबळे, वसगडेचे सरपंच नेमगोंडा पाटील, वळिवडेचे सरपंच अनिल पंढरे, उजळाईवाडीच्या सरपंच सौभाग्यवती शिंदे, चिंचवाडचे सरपंच सुदर्शन पाटील, शीतल भेंडवडे, सचिन माने, शिवगोंडा पाटील, नितीन संगपाळ, हेमंत पाटील, शहाजी मुळीक, दीपक अडसूळ, अनिल शिंदे, नामदेव वाईंगडे, दत्तात्रय तोरसकर, रमेश वाईंगडे, विजय यादव यांच्यासह परिसरातील महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.